गुड मॉर्निंग मित्रांनो. पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आपण आलो आज इनामात सकाळी सकाळी. सकाळ म्हणजे 10 वाजलेले आहेत जवळपास. आणि वरती बघा भयंकर सूर्य, म्हणजे चांगलं कडक ऊन लागायला लागले. पाऊस तर जवळपास गायब झाला तर जमा आहे. आता सांगितलं 9 ऑगस्ट, 9 ऑगस्ट नंतर पाऊस येईल. बघू आता काय होतं आहे का नाही. आपला पाठीमागे इनामातला ऊस आहे. दिवस पाळी आलेली आहे आता शुक्रवार, शनिवार, रविवार. तर ह्या ऊसावर पाणी सोडलेलं आहे कालच. आपण आता मोटर चालू करून आलो आहे, परत खालच्या ऊसावर पण पाणी सोडलं. तर बा ऊस जाना वाऱ्याने इकडं आला आहे. या बाजूला तुम्ही पाहू शकता, असं सगळं पाटाकडे सारखा लागला ऊस. आता हे असं वारं सुटलं आहे, 2-3 दिवस भयंकर वारं होतं. आता कालपासून थोडंसं कमी आहे, पण 2 दिवस चांगलंच, 2-3 दिवस वारं सुटलं होतं. आपण आता काय केलं, खोडव्याला ड्रम घेऊन आलो आपण घरून. आपल्याला सोडायचं औषधं. औषध यायची की पाऊस काळ कमी आहे, हुमणीचं 101% हे होणार, हुमणी लागणार 100%. त्याच्यासाठी आपण BVM घेऊन आलो आणि आपल्याकडे पूर्वीचे एक जीवाणू शिल्लक होते, KSB होतं, PSB होतं आणि सॉईल हेल्थ, असे एक 2-3 प्रकारचे जीवाणू आपल्याकडे शिल्लक होते VSIचे. तर ते आपण आता खोडव्याला सोडणार आहे, जेणेकरून काय थोडंसं आळा बसेल लवकरच. हुमणी जर लागायला सुरुवात झाली तर हुमणीला लवकर आळा बसेल. मोटर आपण या उसाव चालू केली, आपण तिकडे जाऊ, औषध वगैरे बनवू. आता पाणी भरून घेऊ, औषध बनवू आणि आपण मागच्या रविवारी जे पाईप टाकलेत ते पाईप बुजवून घेऊ जमलं सर, कारण पाटात ओलंच आहे. बघू आता कसं जुळतंय, त्या हिशोबाने काम चालू करू आता. चला, चालू आहेत सगळी दारी. कुठं तरी काहीतरी एक दोन ठिकाणी घोळ झाला आहे, डबल दारं चाललंय. गवत बा किती झाले बघू, आपण आज नियोजन लावायचं. अच्छा, इथं ही डबल वॉल चालू केलेत एकाच सरीत, त्याच्यामुळे पाणी चाललं. ठीक आहे, जास्त वेळ नाही, पटकन आपण तिथं औषध वगैरे बनवून घेऊ, ड्रममध्ये टाकू, चालू करू आणि परत खालच्या उसाव, ह्या उसाव शेरखेळ परत सोडून देऊ. कारण ऊन असं लागतंय, एक तर माळाची वावर आहेत, 4-5 दिवसातच पाण्याची गरज लागते याला. अशा पद्धतीची आहे ना माळाची वावर आहे ती. चला, वेळ नको घालवायला, जाऊ पटकन. ड्रम भरून घेतलाय आपण आणि असा खोडवा आहे. खोडवा जरा नरम लागतच वाटतोय बरं का, कारण त्याला खत असं काहीच नाही ना. सुरुवातीला आपण 9-24-24चं एक पोतं टाकलं होतं, त्या कशाचं काय खत नाही काय नाही. म्हणूनच आता पाण्यातनं जरा प्रत्येक महिन्यात नियोजन करावं लागेल. तर हे आपण आणलं इकडं सोलीपोस्ट ॲझोफॉस्फो, नत्र उपलब्ध करून देणारे, स्फुरद विरघळणारे जीवाणू, त्याच्यानंतर सॉईल हेल्थ, त्यात सगळेच जीवाणू आहेत. हे PSB आहे आणि अशा पद्धतीचे हे BVM आहे. BVM हुमणीसाठी आपल्या. असं हे एकंदरीत आपल्याला 8 बॉटल, आता पहिल्या 4 बॉटल पहिल्या ड्रममध्ये सोडू, नंतरच्या दुसऱ्या ड्रममध्ये 4 बॉटल सोडू. चला, वेळ नको व्हायला घालवला, कारण दिवस पळे लाईट सारखी जाते. आपलं हे झालं पाहिजे, कारण प्रत्येक सरीवरती आपल्याला पाणी ॲडजस्ट करायचे. मी म्हटलं होतं पाईप टाकून नियोजन करावं, पण काय आता वेळेचा अभाव असा आहे की सगळं अवघड होणार आहे. त्याच्यामुळे सगळीकडे एकसारखं. हे बघा, असा ऊस पडलेला आहे. हे का, एक तर वाळवी नाहीतर मग हुमणी. हे पाहू शकता तुम्ही, हा ऊस वाळायला लागला, 100% हुमणी लागलेली आहे. आता एवढ्या दिवसाचा अनुभव आपल्याला सांगतो की हुमणी 100% आहे. त्याच्यामुळं हे लवकरच नियंत्रण करणं गरजेचं आहे. चला पटकन चालू करू आता पाणी. चालू केलं असं औषध आपण सोडायला. एवढा ड्रम गेला, थोडंसं वाढवू. आणि पाण्यात सगळ्या पाईप लावून घेतल्या आपण अशा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे जे हे सगळीकडं पाईप लावून घेतले. कमी पाण्यात पहिल्यांदा पाईप लावून घेतले. मोठं पाणी घेतलं असतं ना तर पाईप लावायला आपल्याला जमलं नसतं. अशा पद्धतीनं हे पाणी चालू आहे. कुठं कमी जास्त आहे ते थोडंसं आता ॲडजस्ट करतो व्यवस्थित, कारण आता हे जे आपण ॲडजस्ट करू हे शेवटपर्यंत ऊस तुटसपर्यंत असंच चालणार. आता पाऊस जर नाही पडला तर ह्याच पद्धतीत आता भिजावणं होणार. 10ची 10 साऱ्यांच्या एकसारखं सोडून देणार आपण. आता काही ठिकाणी थोडंसं जास्त चाललं आहे, पाणी आपण ॲडजस्ट करू. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, असं सगळीकडे पाणी ॲडजस्ट करून सोडलं आहे. लाईट बहुतेक गेलेली दिसते, असा प्राथमिक अंदाज आहे. पाणी कमी झाले, लाईट गेली 100%. पाणी कमी झालं ना, बघून येऊ. वाजत आलेत मित्रांनो, अजून काय झालं नाही. काय झालं तिकडं थोडंसं पाणी चालू ठेवलं होतं, ते पण बंद केलं. आणि ऊन असलं भयानक लागतंय ना की काय सांगायचं तुम्हाला, भयानक म्हणजे भयानकच ऊन आहे आज. वर तुम्हाला सूर्य दाखवतो, दिसेल का नाही काय माहिती. एकदम डोक्यावरती सूर्य आलाय आता, भयानक ऊन लागतंय. अजून काय आपलं झालं नाही तरी अर्धा तास लागेल अजून, बघू. कशी काय मित्रांनो बाजरी, <laughs> एकदम काळी भो बसली बाजरी. ऊन कडक आहे, त्यासाठी आपण बाजरी भिजवायला सुरुवात केली. आता पाणी सोडलंय, ऊस भिजवून झाला, घरी गेलो, जेवण करून आलो. आणि असं उंच लावायला लागलं, काय झालं, इथं जे रेग्युलर बेंड असतं ते राहिलं घरीच आणि मी दुसरंच घेऊन आलो. त्याच्यामुळं त्याला काय आहे, पॉलच्या वरती पाईप नाही, त्या पाईपामुळं जरा अडचण झाली. इथं हा पाईपचा पुढचा तुकडा आहे, तो काही निघा नाही, त्याच्यामुळं जरा गोळ झाला. खुरपून घेतली मागच्या आठवड्यात बाजरी. जरा चप्पल घालतो, पाय बाजायला लागले जास्त, माती गरम झाली. आपण काय खुरपली नव्हती, एक युरियाचा डोस दिला, त्याच्यामुळे बाजरी पटपट वाढली. परत पाऊस एक झाला आणि चांगली बाजरी वाढली. खुरपायची राहिली होती. आता आईनं 3-4 दिवसात खुरपून घेतली एक बाई लावून, त्याच्यामुळं आता भिजवणं गरजेचं होतं. वल नाही आहे अजिबात, हे बघा वल बिलकुल नाही आता, त्याच्यामुळे हे पाणी देणं गरजेचं होतं. आता ह्याच्यावर डायरेक्ट कमरेलाच लागेल आता, कारण पाऊस तर काही शनिवारपर्यंत दाखवत नाही आहेत, त्याच्यामुळे आता भिजवणं गरजेचं होतं. मस्त बाजरी बसली, आसपास कुणाचीच बाजरी नाही. पाखरं किती ठेवतात काय ठेवतात बघू आता, जेवढं नशिबात असेल तेवढं मिळेल. आता हे मोठं पाणी घेतलंय, असं काय काय ठिकाणी पाणी काय जाई नाही चढ असल्यामुळं. बघू जेवढी भिजल तेवढी भिजल. आता भिजवायचं काम चाललंय मित्रांनो. आपण जरा दारी मोठी झाल्यामुळं काय आहे, पलीकडचं ऊसाचं रान नांगरलेलं आहे, तिथली ढेकळं आणतोय. तर आता तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे बघा हुमणी, <laughs> कसा आहे कार्यक्रम. यंदा पाऊस काळ कमी आहे, हुमणीचा प्रादुर्भाव जोरात होणार आहे. आता बेचडत हुमणी, हे बघा कसं आहे कार्यक्रम. मोठ्या ऊसात तर 100% होणार. अवघड हे यंदा, अवघड आहे, हुमणी खूप त्रास देणार आहे. बघा सूर्य कसा आग ओकतोय. आता जरा बरं आहे, वारं बी सुटलं, नाही तर भयानक ऊन लागत होतं. पाणीच आवरा नाही, काय झालं अख्खंच पाणी घेतलं, उरका नाही पटपट. असे दोन दोन साऱ्यांच्यावर सोडले. आता इथं सोडलंय, इथं सोडलंय, पटपट होईल. काय होतं, अख्खं पाणी एका साऱ्यावर लावलं का नाही, वरम बारीक येत ते, ते वरम बारीक येत, फुटतात लगेच सगळे फुटाफुट. त्यामुळे असा कार्यक्रम केला आहे, दोन दोन ह्याच्यावर सोडले. आता काय तासभर लाईट राहिली, तासभरात अजून 1 2 3 4 5 6 7 8 सारे राहिलेत. होणं तर मुश्किल आहे. उद्या सकाळी परत 9:30 वाजेपर्यंत लाईट आहे, 6 वाजता येऊन राहिलं काढून टाकू. 6 वाजले, लाईट गेली. आपले अजून 1 2 3 4 5 6, साधारणतः 6 सारे राहिलेत अजून. उद्या सकाळचं येऊन भिजून जाऊ. जाऊ आता घरी, मोटर बंद करून जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. काल आपल्याला उशीर झाला बाजरी भिजवायला, त्याच्यानंतर पुढं ब्लॉग काय आपण कंटिन्यू नाही केला. एक साधारणतः 7 सारं राहिले होते बाजरीचे. आपण सकाळी जाऊन लवकर 5:30 वाजता जाऊन 5:45ला जाऊन ते 7 सारे काढले आणि 9 9:30 वाजेपर्यंत लाईट आहे. तर मळ्यातलं आपल्या बंधुराजांचं झालं होतं, तर ते म्हटले की तुझ्यावरती खोल. आता मळ्यात आपण पाणी चालू केलं आहे. लवाळ्याने एक काय सुरुवात केली काय कळा ना, आता मळ्यात पण लवाळा आला हे बघा ना, ह्याच्यावरती लवकरच कंट्रोल केला पाहिजे. तसं आतमध्ये ओलंच आहे, पण देऊ आज आणि उद्या पाणी सोडून. काय ते उंदरांसाठी नियोजन लावायला लागते, बाकी काय नाही. उंदरांनी जरा जास्तच त्रास दिलाय, त्याच्यामुळे चालू केलं पाणी. चला थोडंसं ॲडजस्ट करून जाऊ आपण.